जय महाराष्ट्र मित्रांनो, एकनाथ शिंदेचे सर्वात जवळचे समजले जाणारे मंत्री आणि कोकणातील बडे नेते, उद्योग मंत्री असलेले उदय सामंत यांचा दारुण पराभव. सामान्य शिवसैनिकांनी पराभवाची धूळ चारली. उदय सामंत यांच्या आर्थिक शक्तीपुढे शिवसैनिक, सामान्य जनता यांचा सर्वात मोठा विजय. उदय सामंत यांच्या बंधूंचा सुपडा साफ. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नेहमी नवनवीन राजकीय घडामोडी बघायला मिळतील. आपण नेमकं काय झालेलं आहे, कोकण हा ठाकरेंचा बालेकिल्ला सुरुवातीपासूनच मानला जातो, परंतु गुवाहाटीला एकनाथ शिंदे गेले आणि त्यानंतर सत्ता बदल झाला. त्यावेळी कोकणातील अनेक बडे नेते हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले, सत्तेत सामील झाले, त्यांनी मंत्रिपद मिळवली, आर्थिक शक्ती पुढे लावली. परंतु कोकणातील सामान्य जनता जी मुंबईत राहते किंवा कोकणात राहते ती जनता ठाकरेंच्या सोबत आहे. कारण ठाकरे आणि कोकण हे बाळासाहेब असताना सुद्धा तेव्हाचं नातं उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांनी जपलं होतं. परंतु मागील काही काळात आर्थिक गणित जुळून अनेक नेते हे उद्धव ठाकरेंना सोडून शिंदेसोबत गेले. मात्र आता आज झालेल्या नगर परिषद निवडणुकीमध्ये उदय सामंत यांना जोरदार धक्का बसलेला आहे आणि त्यांना कसा मोठा धक्का बसून त्यांचा सुपडा साफ झालेला आहे आपण ते बघणार आहोत. उदय सामंत हे महाराष्ट्राचे मंत्री आहेत आणि ते एकनाथ शिंदे यांच्यानंतरचे सर्वात 2 नंबरचे नेते म्हणून शिंदे गटात ओळखले जातात. परंतु आता त्यांना रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मोठा धक्का बसलेला आहे. ते स्वतः मंत्री असून त्यांचे बंधू किरण भैया सामंत हे सुद्धा राजापूर मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यांनी राजन साळवी यांचा पराभव केला होता, परंतु काही दिवसांनी राजन साळवी सुद्धा हे शिंदे गटात सामील झाले होते. आता आज आलेल्या निकालामध्ये राजापूर नगर परिषद निवडणुकीमध्ये सगळेच विरोधक धनाढ्य होते. राजन साळवी असतील किंवा किरण सामंत, उदय सामंत या सर्व धनाढ्य शक्तीचा ठाकरेंच्या शिलेदारांनी, महिला उमेदवारांनी पराभव करत ठाकरेंचा नगराध्यक्षपदी निवडून आणलेला आहे. त्यामुळे या मतदारसंघात जे काही आमदार मंत्री जरी शिंदे गटाचे असले तरी ग्राउंड लेवलला शिवसैनिकांनी ठाकरेंचा भगवा फडकला आहे आणि आज झालेल्या या महत्त्वाच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदी ठाकरेंचा भगवा फडकला. त्यामुळे आता कितीही आर्थिक गणितं आली तरी ठाकरेंचे सामान्य शिवसैनिक हे मात्र आता भगवा फडकवायला पुढे आलेले आहेत. त्यामुळे कोकणात, रत्नागिरी जिल्ह्यात आता हा सर्वात मोठा विजय संपादन केला आहे. त्यामुळे किरण सामंत असेल किंवा उदय सामंत यांना हा मोठा धक्का मानला जातो. त्यामुळे येणाऱ्या अनेक पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सुद्धा असाच सामंत कंपनीचा पराभव होईल असं दिसतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उदय सामंत यांचा पराभव हा पुढील निवडणुकीच्या ठाकरेंच्या विजयाची नांदी आहे का? नक्की कमेंट करा. धन्यवाद.